विविध प्रकारचे फेस्टिवल्स भरवून कोल्हापूरवासियांना स्वादिष्ट आणि चविष्ट डिशेश खायला घालणाऱ्या कोल्हापुरातील हॉटेल वृषालीमध्ये स्वाद ए अवध या नावानं कबाब आणि बिर्याणी फेस्टिवल सुरू झाला आहे अठरा ते तीस सप्टेंबर या कालावधीत हॉटेल वृषालीमध्ये सुरू असलेल्या या फूड फेस्टिवलमध्ये मुंबईच्या नामवंत शेफ्सद्वारे व्हेज आणि नॉनव्हेजमधील नवाबी कबाब आणि शाही बिर्याणीचे प्रकार चाखायला मिळणार आहेत दरवर्षीप्रमाणे वृषाली हॉटेलमध्ये स्वाद ए अवध हा कबाब आणि बिर्याणी फेस्टिवल सुरू करण्यात आलाय अठरा तारखेपासून सुरू झालेल्या या फेस्टिवलमध्ये मुंबईच्या नामवंत शेफकडून व्हेज आणि नॉनव्हेज कबाबचे असंख्य प्रकार बनवून ग्राहकांचे समाधान केले जाते कबाब बरोबरच शाही बिर्याणीचे विविध प्रकारही खवयांसाठी उपलब्ध असून त्यालाही उदंड प्रतिसाद मिळतोय या फेस्टिवलमध्ये अवघी मुर्ग स्पेशल कबाब मुर्ग गुफा मुर्ग काकोरी गोष्ट बोटी कबाब फिश माही मलई कबाब व्हेज शमी कबाब रान सिकंदरी दम गोष्ट बिर्याणी अशा नवनवीन डिशेश या स्वाद ए अवध फेस्टिवलमध्ये मिळत आहेत तसंच अवधी चिकन अवधी मटण व्हेज कबाब अवधी मुर्ग मसाला रोटी रोटिका कमाल यासह बिर्याणीमध्ये बासमती की खुशबू व्हेज मशरूम आणि कॉर्न बिर्याणी असे विविध प्रकार उपलब्ध केले आहेत तसंच डेझर्ट्समध्ये ताजमहाल शाही तुकडा फ्रूट आईस्क्रीम मँगो फालुदा रोज फालुदा असे वैशिष्ट्यपूर्ण खाद्यपदार्थही चाखायला मिळणार आहेत अवधच्या चिकन मटणच्या विविध डिशेश तसंच कबाब आणि शाही बिर्याणीचे विविध प्रकार चाखण्यासाठी ग्राहकांनी हॉटेल वृषालीला भेट देण्याचं आवाहन करण्यात आहे